राज्याचे निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांच्या मते दाऊद इब्राहिमवर विष प्रयोग झाल्याची बातमी विश्वासार्ह असू शकते. जर दाऊदचा मृत्यू झाला तर या घटनेकडे विविध बाजूंनी पाहणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. Most wanted underworld don Dawood इब्राहिमवर कराचीत विष प्रयोग झाल्याच्या बातमीनं देशात खळबळ उडाली आहे. मात्र या बातमीची अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. पाकिस्तानी मीडियानं सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त दिलंय. या बातमीनंतर काही काळ पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा बंद होती, त्यामुळे नक्कीच काहीतरी घडलं असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेला दोन बाजूंनी पाहणं गरजेचं आहे. राज्याचे निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांनी याबाबत बोलताना अधिक माहिती दिली. पहिली बाजू म्हणजे दाऊदच्या मृत्यूनंतर भारताशी संबंधित आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळ्यांवर याचा काय परिणाम होईल, तर दुसरी बाजू म्हणजे दाऊदची जेवढी संपत्ती भारतात आहे त्या संपत्तीचं पुढे काय होणार, यावर येत्या काळात राजकारण देखील होऊ शकतं असं वंजारी म्हणाले. दाऊदच्या संपत्तीचं पुढे काय होणार? धनराज वंजारी पुढे बोलताना म्हणाले की या घटनेची दुसरी बाजू म्हणजे दाऊदच्या संपत्तीचं पुढे काय होणार, यावर राजकारण होण्याची शक्यता असल्याचं ते म्हणाले. मध्यंतरी दाऊदचा सहकारी इक्बाल मिर्चीच्या संपत्तीच्या खरेदीत राज्यातील काही मंत्र्यांची नावं आली होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना दाऊदशी संबंध असल्याच्या आरोपांवरून तुरुंगाची हवा खावी लागली होती. यामुळे दाऊदच्या मृत्यूच्या घटनेला आपल्याला या बाजूनही पाहणं गरजेचं असल्याचं मत धनंजय वंजारी यांनी व्यक्त केलं.